नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीतूनच विद्यमान खासदार नवनीत राणा यांना विरोध होत असताना आता अमरावती जिल्ह्यातील सगळ्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंबेडकरी अजेंडा आखत संविधानविरोधी भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी अमरावतीमधून सुरुवात केली. अमरावतीत एका हॉटेलमध्ये बैठक घेण्यात आली होती. नवनीत राणा विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ असं तर खोटं जात प्रमाणपत्र असणाऱ्या नवनीत राणांना घरी बसू असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. रिपोर्ट MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
आंबेडकरी चळवळीतील नेतागण इथे बसलेले आहे. 2024 आंबेडकरी एजेंडा हा जवळपास निश्चित झालेलाच आहे, सर्वांचं एकमत झालेलंच आहे. इथे लढाई ओरिजिनल SC आणि डुप्लिकेट SC मध्ये आहे. आपल्याला ठरवायचं आहे आपण ओरिजिनल SC सोबत आहे तर डुप्लिकेट SC सोबत आहे. मी तरी ओरिजिनल SC सोबत आहे. बाकी या जिल्ह्यातल्या सर्वांना माझं सांगणं आहे का फक्त ओरिजिनल SC सोबत राहा, इतकंच बोलायचं आहे आपल्याला, का ओरिजिनल SC सोबत राहायचं आहे का ओरिजिनल डुप्लिकेट सोबत राहायचं आहे, हेच बोलून.
फोरमच्या वतीनं अमरावतीला 2024साठी एक आंबेडकरी अजेंडा ठरवण्याचा प्रयत्न आजच्या या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. 2024ची निवडणूक ही इतर निवडणुकींपेक्षा अत्यंत वेगळ्या घाटणीची आहे. संविधान वाचवायचं हे या निवडणुकीचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा जो पट आखून दिलेला होता तो नेस्तानाबूत करण्याचा प्रयत्न मोदी सरकारच्या वतीनं होतो आहे. सार्वजनिक उपक्रम हे सरकारच्या मालकीचे जे आहेत त्याचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात करतायत आणि देशामध्ये सर्वाधिक उद्योग मोठं उद्योग घराणं कोणतं असेल तर ते सरकार आहे. अदानी अंबानीपेक्षाही मोठे उद्योग सरकारच्या मालकीचे आहे. ती राष्ट्राची संपत्ती आहे. ती राष्ट्राची संपत्तीच खाजगी कॉर्पोरेट घराण्यांना देण्याचा प्रयत्न हा होतो आहे. त्याच्यामुळे हे राष्ट्राची संपत्ती वाचली पाहिजे, कारण ही केवळ संपत्ती नाही तर हे लाखो लोकांना रोजगार त्याच्यातून मिळते. त्याशिवाय या कंपन्यातून मिळणारा जो नफा आहे तो लोककल्याणासाठी वापरला जातो. म्हणून आमचं पहिला अजेंडा आहे की सार्वजनिक उपक्रमाचं खाजगीकरण करता येणार कोणीही करू नये आणि तो अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे. त्याशिवाय शाळा महाविद्यालय जे सरकारी आहेत ते सरकारीच मालकीचे राहिले पाहिजेत, कारण आरक्षण हे केवळ सरकारी शाळांमधूनच आहे. खाजगीकरण झाल्यास मागास घटकांचा वर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होईल आणि त्यामुळे आम्ही अमरावती लोकसभेच्या निमित्तानं जो अजेंडा आखलेला आहे तो अजेंडा केवळ अमरावती लोकसभेपुरता मर्यादित नाही, तो सबंध देशातील जनतेला न्याय देणारा असा अजेंडा असल्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही अमरावतीला ही बैठक आयोजित केलेली आहे. अमरावती लोकसभेमध्ये हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे इथे जो उमेदवार असेल तो आंबेडकरी विचाराचा असेल, सामाजिक न्यायाची भूमिका घेणारा असेल आणि या ठिकाणी जर एखादा व्यक्ती गेल्या 2 टर्म 3 टर्मपासून जर जातीचं खोटं दाखला घेऊन जर लढत असेल आणि त्याच्यासाठी केवळ सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय थांबवला जात असेल आणि तो व्यक्ती जर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजपाचं कमळ चिन्ह घेऊन जर लढत असेल तर मग ही निवडणूक संविधानच्या बाजूची की संविधानाच्या विरोधातची अशा पद्धतीची असल्यामुळे आम्हाला संविधानाच्या बाजूनं राहणं हे अत्यंत अगत्याचं आहे. आणि म्हणून मग ह्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल बळवंत वानखडे याच्या मागे राहण्याचा प्रयत्न आमच्या आज आंबेडकरी अजेंडा हा जो 2024चा ठरवलेला आहे, एक मिनिट, आंबेडकरी अजेंड्याच्या माध्यमातून 13 मुद्दे हे अजेंड्यामध्ये घेतलेले आहेत. ते अजेंडे भाजप हा खाजगीकरण करत असल्यामुळे आम्ही तो काँग्रेसकडे पाठवत आहोत का काँग्रेस आघाडीकडे पाठवत आहे. काँग्रेस आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा अजेंडा राबवावा अशी आमची भूमिका आहे.